ब्राऊन शुगर हा अंमली पदार्थ विक्रीकरिता जवळ बाळगणाऱ्या इसमास अटक. आचोळे पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक 18/9/2025 रोजी माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणे हद्दीमध्ये अंमली पदार्थ विक्री व सेवन करणारे इसम, बांगलादेशी नागरिकांचे वास्तव्य तसेच नायजेरियन व आफ्रिकन नागरिकांकडून होणाऱ्या ड्रग्ज विक्रीबाबत आचोळे पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार पोलीस ठाण्या हद्दीमध्ये गस्त करताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नालासोपारा रेल्वे स्टेशनच्या पूर्व बाजूला कॅपिटल मॉलजवळ एक ब्राऊन शुगर या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरता येणार आहे. मिळालेली माहितीबाबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी यांनी माननीय वरिष्ठांना अवगत करून वरिष्ठांच्या परवानगीने नमूद इसमावर कारवाई करण्यासाठी सापळा रचला. दिनांक 18/9/2025 रोजी दुपारच्या सुमारास विवा टाउनशिप बिल्डिंग, कॅपिटल मॉलजवळ, स्टेशन रोड, नालासोपारा पूर्व येथे एक संशयितरित्या उभा व कोणाची तरी वाट पाहत असल्याचे दिसून आले. त्यावेळी गुप्त बातमीदाराकरवी सदर इसमाबाबत खात्री करून त्यास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार त्यास ताब्यात घेतले. नमूद इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 56.4 ग्रॅम इतक्या वजनाची ब्राऊन शुगर हा अंमली पदार्थ मिळून आला. यावेळी त्यास त्याचे नाव पत्ता विचारता त्याने समसाद जमसेद आली, वय 24 वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार RK कॉलेजजवळ, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार पाडली गुजर, स्टेशन रुडकी, जिल्हा हरिद्वार, राज्य उत्तराखंड असे सांगितले. त्यास पुढील कारवाईकरता ताब्यात घेऊन त्याच्याकडून 11,70,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्यावर आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 381/2025, गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8क, 21ब प्रमाणे दिनांक 19/9/2025 रोजी गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना आरोपी याच्या पोलीस कोठडीमध्ये त्याची घर झडती घेतली असता त्याच्या राहत्या घरामध्ये 28 ग्रॅम इतक्या वजनाची ब्राऊन शुगर हा अंमली पदार्थ मिळून आला. तरी नमूद अटक आरोपी याच्याकडून एकूण 84.4 ग्रॅम इतक्या वजनाची 17,40,000 रुपये किमतीची ब्राऊन शुगर हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गुरुदास मोरे हे करीत आहेत.
सदरची कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुजित कुमार पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आचोळे पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मंगेश वडणे, पोलीस उपनिरीक्षक गुरुदास मोरे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय दाईंगडे, पोलीस हवालदार शंकर शिंदे, निखिल चव्हाण, विनायक कचरे, अमोल सांगळे, पोलीस अंमलदार मोहनदार बंडगर, मनोज पाईकराव, गोविंद गुट्टे, लोकेश कुवर, महिला पोलीस शिपाई सिग्मा पालशेतकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.